नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझे नाव वैभव सुरेश पवार. मी राहणार कराड, छोटं गाव आहे माझं, तांबे गावात मी राहतो. स्वामी सेवेत जाण्याचं कारण सांगतो. ॲक्च्युली मी मुंबईमध्ये 2014 ते 2015 या साली मुंबईमध्ये आलो. ते राहण्याचा अनुभव मला कधी झाला नव्हता. त्या टायमाला मी काही प्लॅटफॉर्मवर झोपलो, त्यानंतर मी कंपनीच्या रूममध्ये झोपलो. ज्या टायमाला मला जॉब भेटला मुंबईमध्ये 2015ला, त्या टायमाला माझे पॅकेज होते फक्त 15 ते 17 हजार. मला सक्सेस भेटत नव्हतं. जॉब चेंज केला, तिथं पण मला पॅकेज जसं म्हणावं असं कधी मला भेटलं नाही. हतबल होत होतो, काय करायचं काय नाही करायचं. तरी पण माझा मी प्रयत्न चालू ठेवत होतो. म्हणजे माझ्या सर्व बॅगा वगैरे घेऊन मी गावी निघून आलो. घरातले टेन्शनमध्ये आले, हा मुलगा मुंबईत सेटल होता आणि अचानक गावी का आला? एकच कारण होतं की मला स्ट्रगल करून करून मला जे यश भेटत होतं ते आजपर्यंत कधी मला ते यश भेटले नाही. घरचे पण आई वडील माझ्या टेन्शनमध्ये आले की हा मुलगा असा का करतोय. आई माझी स्वामी सेवेत होती त्या टायमाला. तर आमच्या घरापासून काही अंतरावर मठ होता, तर आईला मी ड्रॉप करायला जातो बाईकवरनं. पण माझी कधी इच्छा झाली नाही की स्वामींच्या मंदिरात जायची. आईला मी ड्रॉप करायचो आणि तिथून युटर्न मारायचो. तर आई मला खूप वेळा पाहिजे, बाळा आज चल स्वामींना पाय दर्शन मार, मुजरा मार. ते मी इग्नोर करायचो, आई तू जा मी येतो. खूप वेळा झालं. अचानक अशी वेळ आली, मी आईला ड्रॉप केलं आणि मला माहित नाही मी आत कसा गेलो. आणि आमच्या मठाचं वैशिष्ट्य आहे की 3-4 घालून आतमध्ये कोणी जात नाही आणि जर जाण्याचं असेल तर 2 सेवेकरी तिथं अडवतात. पण त्या टायमाला मला साक्षरशः मला कुणीही अडवलं नाही. मी डायरेक्ट गेलो, मुजरा मारला, पाया पडलो. कसं झालं मला कळालं नाही. मी मुजरा मारल्यानंतर त्या दिवसापासून आज तागायपर्यंत सकाळी 3 आणि संध्याकाळी 3, 6 मुजरा मारल्याशिवाय सकाळी 3 मारल्यानंतर मी ऑफिसला जातो आणि संध्याकाळी 3 मुजरा मारल्यानंतर मी झोपी घेतो. त्यानंतर मी स्वामी सेवेत गेलो. पण आज मी स्वतः 11 माळी जप आणि 3 अध्याय केल्याशिवाय कोणतंही काम करत नाही. त्यानंतर मी स्वतः गावाकडून बॅग उचलली, मुंबईत आलो. पण येताना मी फक्त एक बोललो, स्वामी माझं एज आहे, त्या एजनुसार मला पगार आला पाहिजे. माझे स्वामी मला दिवसातून कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदत करत असतात. मी ज्या टायमाला श्री स्वामी समर्थ म्हणतो त्या टायमाला कोणी ना कोणी उभा राहतात माझ्यासमोर की बाई वैभव तू असं कर, या पद्धतीने तू प्रेझेंटेशन कर, तरी त्या पद्धतीने नाही झालं तर तू ह्या पद्धतीने कर, जेवढे मी तुला इंग्लिशमध्ये लिहून देतो हाय असं प्रेझेंटेशन तू इन फ्रंट ऑफ ज्याच्या समोरच्या तू बोलू शकतो. पण अशा ना कोणत्या ना कोणत्या रूपात स्वामी मला भेटतात आणि ते मला दर्शन देतात आणि मी आजपर्यंत त्यांच्यामुळे सक्सेस होत आलोय. आज मी अपेक्षा करत नाही, पण माझा आज पॅकेज जवळजवळ 6 लाखाच्या आसपास आहे. हे फक्त स्वामी सेवेमुळे. स्वामीबद्दल आलेले हे माझे अनुभव सेलिब्रिटी शो मराठी या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे व त्यांचे मी आभार मानत आहे. श्री स्वामी समर्थ.